नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे गाव लऊळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणून. विक्रीसाठी आहेत 25 नग उस्मानाबादी, करोली कोटा, एक सोजत आहे आणि काही गावरान, असे एकूण 25 नग विक्रीसाठी आहेत लहान मोठे. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. तर कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि शेळ्या सर्व तुम्हाला दाखवत आहे मी, या पहा. सुरुवातीला या 4 पाठी आणि एक बोकड करोली कोटामध्ये आहेत सर्व चारी पण पाठी आणि हा बोकड. बोकड 2 दातावर, वजन 45 ते 50 किलो. चारी पाटी वेलेले आहेत, चारी पाटी 2 दात झालेले आहेत आणि चारी पाटीसोबत 3 पिल्लं आहेत, 2 पाटी आणि एक बोकड, एक पिल्लू मेलेला आहे. तर या करवली कोटाच्या 4 पाटी आणि बोकड. आणि ही सोजतची आहे ही पाट, ही एक वेलेली आहे पाट सोजतची, सोबत 3 दिवसाचं एक पाट आहे पिल्लू. आणि गावरान आणि उस्मानाबादी 5 शेळ्या आहेत, त्यामधल्या 2 वेलेल्या आहेत आणि 3 गाभण आहेत. असे एकूण 25 नग आहेत. 14 पिल्लं, 5 शेळ्या, 4 करवली कोटाच्या पाटी, एक बोकड करवली कोटा, एक सोजत पाट वेलेली, असे एकूण 25 नग. गाव लऊळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. मोबाईल नंबर 9623233665 या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. उस्मानाबादी, एक सोजत, करोली कोटा, काही गावरान, 14 पिल्लं आहेत. तर संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.